चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. टू बी एच के घर फक्त आणि फक्त तीस लाख रुपयेमध्ये, आठशे दहा स्क्वेअर फूट प्लॉट असलेल्या जागामध्ये टू बी एच के घर, खाली one B H K, hall, kitchen, bedroom आणि संडास बाथरूम आणि वरती एक बेडरूम आणि संडास बाथरूम असं टू बी एच के घर, सेपरेट घर आहे हे. यांचे कॉलम सेपरेट आहे. यामध्ये बोरवेल पण केलेलं आहे त्यांनी सेपरेट.
You make me do.
बघू शकता हॉलमध्ये पी यू पी आहे.
You can take
असं सुंदर असं टू बी एच के घर फक्त आणि फक्त तीस लाख रुपयामध्ये.
Just put your hands on
UltraTech Ambuja cement वापरलेला आहे या घरामध्ये. लाल विटीचा पण उपयोग केला आहे.
Just put your hands on mine.
बघू शकता तुम्ही सुंदरसं घर,
Move, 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 move with my
to be H के. ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
Maybe it's a drink is so, maybe it's the way you do so wrong, so wrong. Maybe I can let this go, maybe I just need it right now, right now. I can't take my eyes from you, moving like I never do. You do, you make me do. You can't take your eyes off me, move you move is calling my soul. Do, do, do. Ooh.